काश्मीर खोऱ्यात 5 दिवसांच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची भव्य विसर्जन मिरवणुकीने बुधवारी सांगता झाली. यावेळी बाप्पाला जड अंतकरणाने भावपूर्ण निरोप देण्यात आला. विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर इतरही अनेक उपक्रम या उत्सवाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये काश्मीरमधील स्थानिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. भारताचे नंदनवन असलेल्या काश्मीर खोऱ्यात 34 वर्ष गणेशोत्सव साजरा केला जात नव्हता. ही बाब लक्षात घेऊन काश्मीरमध्ये पुन्हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे उत्सव प्रमुख व विश्वस्त पुनीत बालन यांनी पुढाकार घेतला. पुण्यातील मानाच्या 7 गणपती मंडळांनी एकत्र येत त्यासाठी पाऊल टाकले आणि गतवर्षी काश्मीरमधील लाल चौकात 1.5 दिवसांचा गणपती उत्सव साजरा झाला. यावर्षी कुपवाडा व अनंतनाग या आणखी 2 ठिकाणी 5 दिवसांचा गणेशोत्सव साजरा झाला. बुधवारी या दोन्ही ठिकाणच्या गणरायाचे भव्य अशा मिरवणुकीने विसर्जन करण्यात आले. त्यामधील पहिली मिरवणूक गणपतीयार मंदिर ते हबा कडल येथील झेलम नदीपर्यंत आणि दुसरी मिरवणूक वेसू केपी कॉलनी ते संगम अनंतनाग पर्यंत असा तब्बल 11 किलोमीटर अंतरापर्यंत निघाली. या दोन्ही मिरवणुकीत स्थानिक संगीत वाद्य वाजवण्यात आली. त्यात स्थानिक काश्मीरी नागरिक मोठ्या भक्तिभावाने सहभागी झाले होते.
हे मोरया रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा,
गरज आहे ती.
हे मोरया रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा, गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, हे जोर से बोलो गणपती बाप्पा, हे अगले बरस तो रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा, हे मोरया, हे मोरया रे बाप्पा,
गरज आहे ती.
हे मोरया रे बाप्पा, हे मोरया रे बाप्पा, गणपती बाप्पा, हे गणपती बाप्पा, हे जोर से बोलो गणपती बाप्पा, हे अगले बरस तो.